Hello, this is Vlogkhor Ayush, welcome back to my new YouTube channel. मित्रांनो, आता दोन हजार तेवीस तर संपत आलेलं आहे, तर दोन हजार चोवीसची सुरुवात कशी करावी, तर आपण या व्हिडिओने सुरुवात करतोय. म्हणजेच हा एक राईडच्या अगोदरचा प्री प्लॅन व्हिडिओ आहे. दोन हजार चोवीसची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाने करतो आणि आपल्या चॅनलची सुरुवात सुद्धा गणपती बाप्पाच्या दर्शनाने करतोय. ब्लेसिंग्स मिळतील गणपती बाप्पाच्या. सो त्या दृष्टिकोनाने विचार केला आणि अष्टविनायक ही पहिली आपण राईड प्लॅन करतो दोन हजार चोवीसची. सो या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कोणत्या कोणत्या गोष्टी मी राईडसाठी घेतोय किंवा कॅरी करतोय. हे सगळं पूर्ण सेटअप आहे, मी ऑलरेडी सेटअप करून ठेवलेलं आहे. मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण की इथून पुढे खूप साऱ्या कंटिन्यू राईड येणार आहे आणि मोठ्या मोठ्या राईड येणार आहे. वन डे राईड असेल तर ती ब्रेकफास्ट राईड असेल किंवा आजूबाजूची छोटी मोठी प्लेस एक्सप्लोअर करणार असेल, बट राईड रिलेटेड आणि माझ्या माझ्या रिलेटेड ज्या पण गोष्टी असेल या चॅनलवरती येतील. एक्झाम्पल राईड व्हिडिओ असेल, डेली व्लॉग्स असतील किंवा काही अपडेट व्लॉग्स असतील किंवा मोटो व्लॉग असेल, लाईफस्टाईल व्लॉग असेल, जे पण गोष्टी असेल ते मी या चॅनलवरती अपलोड करणार आहे. पहिल्या चॅनलचं काय झालं किंवा काय गोष्टी आहेत हे सगळं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळं एक्सप्लेन करेल. बाय the way, जोपर्यंत हा व्हिडिओ येईल तोपर्यंत दोन हजार चोवीस चालू झालेला असेल. माझ्याकडून सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, म्हणजेच हॅपी न्यू इयर. सो राईडसाठी मी काय काय तयारी केली हे तुम्हाला मी एकदा दाखवतो. Let's go. Okay, तर तुम्ही बघताय की हा सगळा सेटअप आपला रेडी झालेला आहे. म्हणजेच उद्या राईडची तयारी, उद्याच्या राईडची तयारी ही बेसिकली पूर्ण झालेली आहे. उद्याच्या राईडसाठी काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत किंवा काय काय इक्विपमेंट किंवा काय काय गिअर्स घेतलेले हे तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. स्टार्टिंग करूया आपण आपल्या या बॅगपासून, जेणेकरून ह्या बॅगमध्ये हे सर्व कपडेच असतील, म्हणजे टी शर्ट, शॉर्ट्स, माझे विंटरची कॅप आणि हँकी वगैरे या सगळ्या गोष्टी इथे आहेत. इथे दोन हुडी घेतलेल्या आहेत, जॅकेट आहेत आणि त्याच्याखाली एक हुडी आहे. सो ही सगळी कपडे त्या आपल्या गिअरच्या बॅगमध्ये जातील, म्हणजे गिअर कंपनीची बॅग आहे बट ती त्या त्या बॅगेमध्ये जातील. सोबतच आपण लॅपटॉप घेतलेला आहे, कारण की जर फुटेज ट्रान्सफर करायची वेळ आलीच आणि जर मेमरी कार्ड फूट झालं तर त्यासाठी आपण हा लॅपटॉप घेतलेला आहे बाय चान्स म्हणून. ही आपली गार्डन गिअरची टँक बॅग आहे, त्याच्यासोबत ही वेस्ट बॅग आहे, म्हणजे चेस्ट बॅग म्हणू शकता तुम्ही. चेस्टमध्ये जेणेकरून आपण एमर्जन्सीला फटाफट वॉलेट किंवा गाडीची की किंवा गोप्रो पटकन मी काही पण ॲक्सेसरी त्याच्यामध्ये ठेवतो, जेणेकरून हातामध्ये पटकन यावं म्हणून. सो इकडे आपलं टॉ टॉयलेटरीज आहे, पॉन्ड्स पावडर आहे, बॉडी लोशन आहे, हेअर वॅक्स आहे, सनस्क्रीन आहे आणि हे काय hand sanitizer with body spray. Okay, सोबतच इकडे त्या त्याच्याबरोबर आपण ग्लिअर आहेत, म्हणजे एक डे डे राईडसाठी आणि नाईट राईडसाठी हा ट्रान्सपरंटवाला ग्लिअर आहेत. इकडे समोर बघताय तुम्ही, हे आपले दोन ट्रायपॉड आहे, एस एक सेल्फी स्टिक आहे ही वाली आणि ह्या गोरीला ट्रायपॉड आहे, जिथे जेणेकरून आपण कसेही शॉर्ट्स घेऊ शकतो. त्याच्यासोबतच इथे मेडिसिन घेतलेल्या आहेत काही, जेणेकरून आपल्याला ट्रॅव्हलमध्ये काही जर मेडि कम कमी जास्त वाटलं, ताप, फीवर किंवा बॉडी पेन करते, त्याच्यासाठी या छोट्याशा थोड्याशा मेडिसिन घेतलेल्या आहेत. इकडे तुम्ही बघताय की हा आपला गोप्रोची पूर्ण केस आहे. त्या गोप्रो गोप्रोच्या केसमध्ये दोन गोप्रो आहेत आपल्याकडे विथ फोर बॅटरीज. हे बॅटरीचं पूर्ण त्यांचं ॲडप्टर आहे. सो याच्यामध्ये दोन बॅटरी आहेत आणि दोन गोप्रोमध्ये बॅटरीज आहे. हे आहे आपलं पॉवर बँक. सो एमर्जन्सी कधीही यूज होऊ शकतं आपलं पॉवर बँक. रायडिंग गिअर्समध्ये मी तुम्हाला सांगतो काय घेतलं. रायनॉक्सचं रायडिंग जॅकेट आहे, हे रायनॉक्सचे ग्लव्ज आहेत आणि हे विंटर ग्लव्ज आहेत, हे नी गार्ड आहेत आणि आपलं हे हेल्मेट. सो असा काही छोटासा सेटअप आहे, हे आपण कॅरी केलेलं आहे उद्याच्या राईडसाठी. ॲक्च्युली अष्टविनायक राईड जी आहे किंवा अष्टविनायक अष्टविनायक ट्रिपचा प्लॅन जो आहे, जनरली लोक काय करतात की दोन ते तीन दिवसामध्ये उरकतात. शास्त्रानुसार ॲक्च्युली हे एक सर्कल व्हायला लागतं. म्हणजे शास्त्रानुसार असं आहे की एका गणपती बाप्पाच्या मंदिरापासून जसं स्टार्ट केलं तर तुमची ट्रिप किंवा यात्रा तिथं संपली पाहिजे, असं जनरली शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे किंवा शास्त्र सांगतं. ही राईड आपण आपल्या पद्धतीने प्लॅन केलेली आहे, म्हणजे मी माझ्या पद्धतीने प्लॅन केले की मला कसं जायचं, मला सुटेबल कसं होईल, किंवा मी मी ॲक्च्युली पुण्यामध्ये राहतो, सो मला कशी सुटेबल होईल मी माझ्या पद्धतीने प्लॅन केली. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण उद्याच्या राईडसाठी म्हणजेच अष्टविनायकच्या राईडसाठी अष्टविनायक राईडसाठी आपल्या काय काय तयारी केली हे सगळं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर हा छोटासा व्हिडिओ आपण राईडच्या पहिला एक छोटासा व्हिडिओ केला होता, जेणेकरून एक मेमरी पण राहते आणि एक सगळ्या गोष्टींचं आयडिया पण राहते की मी कोणती कोणती गोष्ट या राईडसाठी घरातून घेऊन गेलो होतो आणि ती माझ्याकडे घरी असतोपर्यंत ही माझ्यासोबत आहे की नाही, किंवा कुठे मिस होते की कुठे हरवते किंवा काय होते, या सगळ्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. आणि जर तुम्ही कधी राईड प्लॅन करत असेल कुठली दोन दिवसाची किंवा चार दिवसाची, तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी तेव्हा तुम्हाला हेल्प करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण की आपला चॅनल नवीन आहे, हा पहिलाच व्हिडिओ आहे. सो प्लीज सपोर्ट करा. तर भेटू अशा कुठल्या तरी पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. Till then keep dreaming, keep chasing. Okay, नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या तुमच्या लाडक्या hello, this is Vlogkhor Ayush, welcome back to my you hello this is blog.